Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मंत्रिमंडळाने आज पुणे येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने जो जे विमानतळ नव्याने पुरंदर येथे होणार आहे त्याच्या भूमी अधिग्रहणाला मान्यता दिलेली आहे आणि त्याकरता जो काही निधी आहे तो निधी उभारण्याकरता देखील मान्यता दिलेली आहे. या संदर्भातली प्रोसेस आम्ही जवळपास अंतिम टप्प्यात आणलेली आहे. एकूण शहाण्णव टक्के लोकांनी कन्सेंट दिलेला आहे. त्यामुळे आता लगेच प्राइस निगोसिएशन करून कन्सेंट पद्धतीनं जमीन अधिग्रहण केलं जाईल. ज्यांची कन्सेंट आली नाही त्यांचे काही कायदेशीर अडचणी दिसत आहेत त्या देखील आम्ही दूर करू आणि साधारणपणे एक जूनपर्यंत हे भूमी अधिग्रहण करावं असा आमचा प्रयत्न आहे. तशी सहा महिन्याचा अवधी आम्ही दिलेला असला तरी एक जूनपर्यंत हे अधिग्रहण करण्याच्या संदर्भात निर्देश दिलेले आहेत. M M R D A ला अटल सेतूच्या जवळ प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून जी काही जागा आपण दिलेली आहे, आज त्या ठिकाणी सिडको आणि एम I D सीचे रूल्स लागू करून त्यांना जमीन ॲक्वायर करता येईल अशा प्रकारची मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. यामुळे तिसरी मुंबई ही जी आपली संकल्पना आहे या संकल्पनेला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल आणि अत्यंत वेगाने हे काम आपल्याला करता येईल. आज जलसंपदा विभागातही अतिशय महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि जवळपास त्या ठिकाणी चाळीस प्रकल्प आणि शंभर कॅनॉल्स हे पूर्ण करण्याकरता आपण पंधरा हजार कोटी रुपये हे नाबार्डच्या माध्यमातून दीर्घ मुदतीचं कर्ज घेण्याकरता मान्यता दिली आहे. जे प्रकल्प आपण घेतलेले आहेत हे सगळे असे प्रकल्प आहेत की जे पुढच्या एक ते दोन वर्षात पूर्ण होऊ शकतात, ज्यांचं अंतिम टप्प्याचं काम बाकी आहे. आणि हे सगळे कॅनॉल्स आहेत की ज्याची एफिशियन्सी संपलेली आहे त्याला नव्याने लाइनिंग करण्यात येणार असून आणि त्याचं अद्ययावतीकरण आपण करणार आहोत. हे जे काही आपण जे प्रकल्प पूर्ण करणार आहोत याच्यामुळे साडेतीन लाख हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली येईल आणि जवळपास या कॅनल्समुळे साडेचार लाख एकर, तिकडे साडेतीन लाख हेक्टर नाही, साडेतीन लाख एकर आणि इकडे साडेचार लाख एकर अशी आठ लाख एकर जमीन ही ओलिताखाली येईल अशा प्रकारच्या या प्रकल्पाला आज मान्यता देण्यात आलेली आहे.
दोन प्रश्न होते. हा जो.
जलसंपदा सांगितलेला, त्याचा बेनिफिट कुठल्या कुठल्या रिजनसाठी बहुतेक आहे आणि
हे सगळ्या सगळ्या रिजनला याचा फायदा होणार आहे. सगळ्या रिजनमधले अपूर्ण प्रकल्प हे याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि सगळ्या रिजनमधले जे कॅनल्स आहेत ते कॅनल्स याच्यामध्ये घेतलेले आहेत. या संदर्भात एक मोठा अभ्यास हा मित्राच्या माध्यमातून आपण केला होता आणि एफिशियन्सी वाढवण्याच्या दृष्टीने, कारण आपल्याला माहिती आहे की आठ लाख एकर आपल्याला जर अन्यथा नव्याने इरिगेशन तयार करायचं असेल तर त्याचा खर्च हा किमान एक लाख कोटी रुपये आहे, पण पंधरा हजार कोटी रुपयांमध्ये आपण ते अचीव्ह करू शकणार आहोत. एफिशियन्सी आपण वाढवतो.
सर, आज तुमचे नवीन सहकारी म्हणून सुनेत्रा पवार मंत्रिमंडळात दाखल झाले.
चंद्रपूरचा चंद्रपूरचा जो विषय झाला होता चंद्रपूरच्या संदर्भामध्ये, की नेमकं काय झालं ऍक्च्युअली, कशामुळे?
नाही, मला आत्ता एवढीच माहिती आहे की चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचे महापौर झालेले आहेत. महापौरांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आता त्या ठिकाणी काय अलायन्सेस आहेत, ते कुठल्या पद्धतीने केलेले आहेत याची माहिती मी आपल्याला यानंतर घेईन, त्यावेळेस देईन.
सर, आज आज तुमच्यासोबत नवीन सहकारी सुनेत्रा पवार दाखल झालेले आहेत.
देवेंद्रजी, हिंदी हिंदी.
विलिनीकरणे सुद्धा राष्ट्रवादी.